शेअर मार्केटमुळे माणूस रातोरात करोडपती होऊ शकतो व रोडपती पण होऊ शकतो. त्यासाठी आधी हे समजून घ्या, शेअर म्हणजे कंपनीतला तुमचा हिस्सा. समजा वर्मा अँड कंपनीला 50 कोटी रुपयांची गरज आहे, तर त्या कंपनीने जर 1 कोटी रुपयांचे शेअर्स मार्केटमध्ये 50 रुपये दराने विकले तर यातून इन्व्हेस्टरला काय फायदा मिळेल? आता buy low and sell high he methods बघूया. समजा जर शेअर्स 50 रुपयाला घेतले आणि 80 रुपयाला विकले तर त्यातून 30 रुपये प्रॉफिटच मिळेल. डिव्हिडंडमध्ये दर 3 महिन्यांनी पैसे मिळू शकतील किंवा बोनस शेअर्समध्ये मिळतील फ्रीमध्ये एक्स्ट्रा शेअर्स. भारतामध्ये दोन मोठे स्टॉक एक्सचेंजेस आहेत. एक म्हणजे BSE Bombay stock exchange, दुसरा स्टॉक एक्सचेंज आहे NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. शेअरचे रेट वाढतात आणि उतरतात असे का होते? इथे law of supply and demand वापरला जातो. आता ट्रेडिंगचे प्रकार बघूयात. इंट्राडे ट्रेडिंग, यात एकाच दिवशी स्टॉक्स बाय आणि सेल केले जातात. दुसरं म्हणजे स्काल्पिंग, इथे सेकंदात झपाट्याने ट्रेड केला जातो. आणि लास्ट मेथड आहे पोझिशनल ट्रेडिंग, इथे लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट केली जाते.